नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. navarimilehitlerla नावाचा शो लवकरच तुमच्या भेटीला येतो आणि माझ्यासोबत राकेश स्वतः आहे. राकेश, स्वागत आहे एकतर तुझं लोकमत फिल्मीमध्ये आणि लुक प्रचंड छान झाला आहे, मस्त वाटतोय. एकतर मराठीमध्ये पहिल्यांदा, आणि ह्याच्या आधी आपण जेव्हा भेटलेलो ऑफिसमध्ये तेव्हाच तू स्वतः बोललेलास की मला एखादं मराठी छान मालिका करायला मिळाली, डेली सोप करायला मिळालं तर तुला आवडेल. फायनली तुझ्यापर्यंत आले, नवीन वर्षाची सुरुवात छान झाली आहे, काय सांग?
छान वाटतंय because हे आता मी ॲक्चुअली तू बोललीस की मी तुझ्या ऑफिसमध्ये आलो होतो तेव्हा आपण बोललो होतो. It's actually चट मंगनी पट ब्याह म्हणतो ना आपण, तसं झालं होतं. मॅनिफेस्टेशन जे असतं ते ते ॲक्चुअली हे प्रूव्ह झालं याच्यात की मी एक देवाला एक हे सांगितलं की असं असं आईला हवं होतं म्हणून ते. आईचं 75th birthday, 75वा बर्थडे, तर तिची खूप इच्छा होती की मी एक मालिका करावी मराठी. आणि मी मग डिसाईड केलं की तिला एक स्पेशल एक बर्थडे गिफ्ट द्यावं आणि ते डिसाईड झालं आणि हे काहीतरी बोलण्यात माझ्या बाहेर आलं असेल आणि ते लगेच कोणीतरी पाहिलं आणि ही ऑफर आली आणि ऑफर आली पण ती कशी आली, it was such a beautiful offer, a good channel to work with, great production house, great story, एक कॉन्सेप्ट वेगळी आहे. सो एक ब्लेसिंग म्हणू शकतो गणपती बाप्पाची की त्याच्यामुळे एक कबूल केली, दुवा कबूल झाली तशी. सो बरं वाटतंय. I mean I am feeling happy and blessed and grateful and gratitude एक आहे की हे एका चांगल्या रीतीने, एक चांगल्या पद्धतीने पुढे एक प्रोजेक्ट आलं आहे आणि टीम खूप सुंदर आहे, स्टोरी चांगली आहे. It's a great show to work with.
पण तू आत्ता म्हणालास की आईला सरप्राईज दिलंस, आईची रिॲक्शन काय होती? फायनली आता मराठी मालिका करतोयस, ते पण एक लीड रोल, त्याच्यात इतका छान रुबाबदार असं व्यक्तिमत्व दिसतंय. आईची काय अपेक्षा होती नेमकी, कशा प्रकारचं कॅरेक्टर तुला मिळावं, आणि जेव्हा सांगितलंस तेव्हा मग त्यांची रिॲक्शन काय?
आईला फक्त होतं मी टीव्हीवर यावं. सो त्यामुळे that was the only motive. आता ती कारण की आई प्रेमच करणार कुठल्याही तुम्ही रोलमध्ये दिसा, तर त्यामुळे पण लकीली हा तिला लुक खूप आवडला जेव्हा आला तर. आईला माहीत पण होतं की ट्रेलर येतोय, टीजर येतोय म्हणून बाहेर. सडनली टीव्ही बघताना तिला आणि मला पण माहीत नव्हतं की आलाय म्हणून. सो तिने फोन केला, अरे तुझा मी पाहिलं टीव्हीवर, असं हो आला का म्हणजे. So she was very happy to excited to see. आणि तिच्या ग्रुपमध्ये तिच्या आई टीचर होती, तर त्यामुळे तिचे कलिग्स वगैरे त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप असतो. So they all of them were like sending messages of heartiest congratulation. आणि तिचा एक तिची एक स्माईल आणि तिची खुशी बघून मला खूप मजा आली बघायला.
अरे, मला असं कळलं तुझे वडील मिलिटरीमध्ये होते आणि हिटलर असंच या मालिकेचं नाव आहे. किती रिलेट करतोस या गोष्टीला आणि तुला काही गोष्टी अशा आठवल्या का?
रिलेट करू शकलो मी because बाबा पण शिस्तबाज होते, डिसिप्लिन होती. आम्ही लहानपणापासून डिसिप्लिन लाईफमध्ये जगलो आहे. पण असा रोल आम्ही असे नव्हते बाबा जसं मी रोल करतोय. <laughs> Definitely not. त्यामुळे सवय एक होती डिसिप्लिनची त्यामुळे आणि डिसिप्लिन गरजेची आहे. लहान मुलांना लहानपणापासून तुम्ही जेव्हा मोठे होता तेव्हा एक discipline actually makes you prepared for the rest of your life, की तुम्ही प्रोटेक्टेड एन्व्हायरमेंटमध्ये असता फॅमिलीबरोबर असताना, तुम्ही बाहेर पडता जेव्हा, तर तेव्हा स्वतःला स्वतः करावं लागतं सगळ्या गोष्टी. तर तो you have to be prepared. लहानपणापासून प्रिपरेशन तुमची झाली असेल तर ते इझी पडतं पुढे. सो हो, पाहिले डिसिप्लिन आणि it has helped me some way to understand the character also better.
पण असं कुठे वडिलांचा धाक वगैरे होता का तुला किंवा कुठल्या गोष्टीला खास घाबरायचास वडिलांच्या, जे कदाचित ते हिटलर म्हणतात ना की बापरे आता हे वडिलांना कळलं तर आपल्याला भीती वाटेल, अशा टाईपचं हिटलर मोमेंट?
बाबा हिटलर होते डेफिनेटली, कारण की ते आमचे गिरगावात नेटिव्ह म्हणजे आमचं घर आहे बेसिक, तिथे बाबा जेव्हा बुलेटवर यायचे आर्मीच्या आउटफिटमध्ये वगैरे, ते लहान लहान मुलं पळून जायचे सगळे. ते literally they used to be so scared of him. त्यांचा बुलेटचा आवाज आला की ते लिटरली लहान मुलं लपून बसायचे की नको, I we don't face him. So पण एवढे ते धाक असतो, एक तो पर्सनॅलिटी असते ती, तो युनिफॉर्मची एक ग्लोरी असते ती. तर त्याच्यामुळे ते आउट ऑफ रिस्पेक्ट, घाबरून असं नाही, पण आउट ऑफ रिस्पेक्ट की एक ते इंटिमिडेटिंग पर्सनॅलिटी एक येते समोर. सो हा.
हे तुझं कॅरेक्टरही तसंच आहे हिटलर. बरं, हा हिटलर नेमका कसा असणार आहे? अभिराम हा जो हिटलर आहे तो किती स्ट्रिक्ट आहे, कुठल्या बाबतीत नेमका स्ट्रिक्ट आहे हे जाणून घ्या.
स्ट्रिक्ट, शिस्तबाज आहे, म्हणजे घोड्याला ब्लिंकर्स लावतो ते एक सरळ मार्गी जाणारा माणूस आहे, नो नॉनसेन्स टाईप. आणि त्याला my way or the highway असू शकतं कधी कधी, because एक तो आणखी डिसिप्लिन त्यांनी जे आखलेलं आहे, त्याचा बिझनेस आहे, त्याचा is a chef, he is a hotel owner. So त्यामुळे चुकीला माफी नाही जसं म्हणतो तसं. सो it's that की आणि तो बरोबर तो राईटच आहे, म्हणजे असं नाही की तो उगाचच फालतू हिटलरगिरी करतोय, त्याच्या मागे लॉजिक आहे. असं नाही की स्ट्रिक्ट व्हायचं म्हणून झालाय तो. तर रिझनच्यामुळे तो झालाय, because discipline कुठल्याही कामात तुम्ही डिसिप्लिन टाकली तरच ते सक्सेस त्याला मिळणार आहे. सो त्या पद्धतीचा रोल आहे त्याचा.
कुठल्या तरी इन्सिडन्समुळे हा एवढा स्ट्रिक्ट झालेला आहे का? अशी त्याची बॅक स्टोरी आहे की तो स्वतःच तसा आहे, लहानपणापासून तसा वाढला गेला आहे? नेमकी ती स्टोरी लाईन काय सांग?
इन्सिडेंट झालेत ते तेवढं सांगू शकतो, <laughs> बाकी तुम्ही शो बघा.
अर्थात. बरं, या मालिकेत आणखीन बरेच कलाकार असतील, तुझी जोडी कोणासोबत तरी असेल, कदाचित ती लव्ह स्टोरी असणार आहे का? हाही प्रश्न प्रेक्षकांच्या मध्ये. आत्तापर्यंत तर फक्त तुझा प्रोमो समोर आलाय, तुझी सोबती जोडीदार कोण आहेत ह्याच्याविषयी अजून तुला काही माहिती आहे?
हो, नक्कीच माहिती आहे, नाही तर केला नसता मी शो. <laughs> इट्स आहे म्हणजे सगळं आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, ओव्हरऑल पॅकेज आहे हा show. It's not just love story, it's family. एक वेगळाच एक पेहलू घेऊन येतो आम्ही. आणि एक सांगू शकतो की जी नवरी आहे ती आवडेल तुम्हाला, कारण की मी पाहिली नवरी, त्यांनी नाही पाहिली अजून. असं जोडी आवडेल तुम्हाला. बेसिकली आहे जे काय पुढे दाखवतील, आता टायटलच आहे navarimilehitlerla, तर ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये लव्ह स्टोरी असणारच आहे. ते कशी घडते ती लव्ह स्टोरी ते बघायला तुम्हाला आवडेल.
बरं, मराठी मालिका विश्वात खरं तर तू म्हणालास तसं तुला यायचंच होतं. पण पहिली जेव्हा ऑफर झाली तेव्हा काय विचार केलेलास की कुठल्या टाईपची तुला मालिका करायची आहे? मग तो रॉमकॉम असेल किंवा अशी एखादी रुबाबदार मालिका, असं तुझ्या डोक्यात काही होतं का ह्याच्या आधी? आणि तुला ऑफर आली तेव्हा पटकन हो म्हणालास की आधी कोणाला सांगितलंस आणि वेळ घेतलास?
नाही, ॲक्चुअली पहिलीच ऑफर आणि पहिल्यांदाच हो म्हणजे पहिल्या it's like म्हटलं ना, चटमंगनी पट ब्याह, तसं झालं की it was not की I was looking की आता हा नाही तर दुसरं अजून बघूया, let me just try another one or whatever. पण मला ही पहिलीच ऑफर आली, एवढी आवडली आणि as I said, the team was very good. The team, I like the positivity when कुठेही काम करताना I like the entire effort of the team आणि ते मला खूप आवडलं म्हणून there was no reason for me to say no.
प्रोमोमध्ये आम्हाला बरेच जर्मन शेफर्ड डॉग दिसतोय अशा, म्हणजे ते एक स्ट्रिक्टची ती एक लाईन म्हणतात ना की एक साईन असते, तर तसा तो एक साईन आहे का? तो सतत तुझ्यासोबत असणार आहे का? शूटमध्ये पण तो तुझ्यासोबत आहे का? हे पण जाणून घे.
आहे, त्याचा रोल आहे मस्तपैकी शोमध्ये. हो. <laughs> सो आणि I am an animal lover. So मला ते in fact it's a blessing, it's सोने पे सुहागा आहे की माझ्याबरोबर माझा एक माझ्या पेट आहे आणि I get along with pets very well. So त्यामुळे आम्ही ते त्याचं जे तो कॅरेक्टर पण आहे, त्याला कॅरेक्टरच म्हणावं लागेल. त्याची सोय खूप चांगली व्हावी अशी मी खूप सगळ्यांना सांगितलं आहे. सगळे युनिटवाले पण सगळे प्रिपेअर्ड आहेत की त्याचं आधी बघा मग आमचं बघा type. So it's basically त्याला गरमी झाली तर त्रास नको व्हायला शूटच्या वेळेला त्याला, तर त्याची आम्ही खूप खात्री घेतलेली आहे. तरी ते बोलू शकत नाही आपण, बोलून आपला त्रास व्यक्त करू शकतो, पण त्यांना त्यांच्या नजरेतनं कळतं आणि तेवढं तुम्हाला तेवढं काळजी, small babies and animals like have to be taken care of.
बरं, राकेश, एकतर तू हिंदीमध्येही काम केलंयस आणि आत्ता मराठीतही. कुठे तुला काही वेगळं पण जाणवतं का? किंवा मराठीत आलं होमकमिंग फिलिंग असतं, काय तुला नेमकं जाणवतं हिंदी आणि मराठीमध्ये दोन्ही ठिकाणी काम करताना, खास करून टेलिव्हिजनमध्ये?
जाज्वल्य अभिमान मराठी होण्याचा. नाही, पण मराठी ऑब्व्हियसली मराठी आहे मी, मातृभाषा आहे, तर त्यामुळे त्या गोष्टीचा अभिमान आहेच. मला करायची होती काहीतरी मराठीमध्ये, पण मला संधी मिळत नव्हत्या एवढ्या. कारण की ते एक परसेप्शन असतं की एक हा हिंदीमधला आहे, मराठीत नाही करणार, he will not agree, कसं होईल, अप्रोच करायला पण लोकं मागे पुढे करत होते. पण लकीली यांनी अप्रोच केलं. I am happy, <laughs> all I can say.
बरं, आता खूप उत्सुकता आहे खरं तर आणि बऱ्याच गोष्टी आहेत, काही गोष्टी राखून ठेवल्या आहेत. बरं, navarimilehitlerla म्हटल्यावर नवरी कोण आहे हेही आपल्याला सगळं जाणून घ्यायचं आहे. थोडीशी वाट पाहायची आहे आणि राकेश तुला शुभेच्छा आहेत, कारण तू व्यक्त केलेली इच्छा पूर्ण झाली आणि I hope ही मस्त मालिका तुला सक्सेस देईल आणि तुझे हे वर्ष आणखीन बरीच वर्ष छान जातील. बऱ्याच तुला मालिकेमध्ये आणि मराठी टेलिव्हिजन विश्वात काम मिळू दे हीच आमच्याकडनं सदिच्छा आहे. Thank you so much.
Thank you so much. Thank you. Pleasure.